नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, अखेर पीक विमा वाटप झाला सुरू. सर्वप्रथम कोणत्या पिकासाठी पीक विमा लागू करण्यात आलेला आहे? पंचवीस टक्के ज्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झालेला आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमासुद्धा वाटप केला जाणार आहे. त्यानंतर ज्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जमा झालेला नाही आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा व पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा हा सुद्धा जमा केला जाणार आहे. त्यानंतर यामध्ये सर्वप्रथम कोणते पिके घेण्यात आलेली आहेत, त्यानंतर कोणत्या पिकासाठी हा पीक विमा मागे ठेवण्यात आलेला आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार तेवीसमध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याकडून फक्त एका रुपयामध्ये पीक विमा भरला गेला. त्यानंतर राज्याचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल, यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे पीक विमा कंपनीकडे रक्कम पाठवली जाणार होती ती रक्कम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवण्यात आलेली आहे. आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणे सुरू झालेले आहेत. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती कालपासून पैसे वाटप सुरू झालेले आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजेच या मार्च महिन्यामध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा असेल, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल, हा सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम यामध्ये जे पिकं घेण्यात आलेले आहेत ते म्हणजे अल्प मुदतीचे पिके. यामध्ये मूग असेल, उडीद असेल, सोया असेल, ज्वारी असेल, मका असेल, असे हे पिके सर्वप्रथम या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. या पिकांचा पीक विमा पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के पीक विमा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरू झालेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये मित्रांनो हळूहळू राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या खात्यावरती इलेक्शनच्या पूर्वी हे पैसे जमा होणार आहेत. कारण शेतकऱ्यांचा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पीक विमा आणि इलेक्शनचा टर्निंग पॉईंट म्हणजे पीक विमा. इलेक्शनच्या पूर्वी जर हा पीक विमा वाटप झाला तर शेतकऱ्यांचा कल जो आहे या सरकारकडे होऊ शकतो. हा पीक विमा मार्च महिन्यामध्ये शंभर टक्के सर्व जिल्ह्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर कापूस, भात आणि तूर या तीन पिकांचा पीक विमा जो आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यासाठी थोडासा उशीर होऊ शकतो. त्या संदर्भात सुद्धा जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपण नक्की माहिती घेऊया. मित्रांनो, अनेक लाभार्थी कमेंट करत होते, विचारपूस करत होते, फोनसुद्धा करत होते, सर पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी मिळणार आहे, आम्हाला पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला नाही आहे, तो सुद्धा पीक विमा कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, काळजी करण्याची गरज नाही, या महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती पीक विमाचे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.